नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मंत्रिमंडळ विस्तारापूर्वीच एकनाथ शिंदेंना बसतोय सर्वात मोठा धक्का, या आमदारांनी दिलाय तडकाफडकी आपल्या पदाचा राजीनामा. तर मित्रांनो, सविस्तर बातमी काय जाणून घेऊया सविस्तर प्रकरण. त्या अगोदर तुम्ही जर बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. महायुती सरकारचा मंत्रिमंडळाचा विस्तार नागपूरमध्ये होणार आहेत. एकूण एकोणचाळीस आमदार आज मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. या मंत्रिमंडळ विस्तारात भाजपचे एकोणीस, शिवसेनेचे अकरा आणि राष्ट्रवादीचे नऊ असे एकूण एकोणचाळीस मंत्री शपथ घेणार आहेत. मंत्रिमंडळाच्या यादीत आपला नंबर लागावा यासाठी पक्षाच्या अनेक आमदारांनी शनिवारी रात्री उशिरापर्यंत फिल्डिंग लावली होती. त्यानंतर अजित पवार यांनी आपल्या मंत्र्यांची यादी निश्चित केली असून यामध्ये धक्कातंत्राचा अवलंब केला जात आहे. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळाबाहेर ठेवण्याचा निर्णय अजित पवारांकडून घेण्यात आला आहे. त्यामुळे छगन भुजबळ ना नाराज असल्याची चर्चा आहे. मंत्रिपद न मिळाल्याने नाराज असलेले शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे भंडाऱ्याचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी शिवसेना उपनेते पदाचा राजीनामा दिला आहे. भोंडेकर यांनी फक्त उपनेते पदाचा राजीनामा नाही तर पक्षातील विविध पदाचा राजीनामा दिला आहे. मंत्रिपदासाठी वर्णी न लागल्याने भोंडेकर नाराज असल्याची माहिती समोर आली आहे. शिवसेनेच्या पूर्व विदर्भ समन्वयक पदाचा देखील त्यांनी राजीनामा दिला आहे. दरम्यान त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिलेला नाही. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना मंत्रिमंडळ विस्तारापूर्वीच हा एक मोठा धक्का मानला जात आहे. तर शिंदे गटात मोठी नाराजी असल्याचं देखील चित्र या ठिकाणी उघड झालं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या संदर्भात? जर मंत्रिपद न मिळाले तर शिंदे गटात फूट पडू शकते का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा आणि बातमीपत्र यूट्यूब चॅनल जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.